नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर आज घरी कोण आलेला आहे, तर इथे व्हिडिओ मी कंप्लीट करून घेतलेला आहे. आणि आज आहे विक्रालचा बर्थडे. तर विकीचा आज वाढदिवस आहे. विकीच्या वाढदिवसानिमित्त घरी त्यांनी पार्टी ठेवलेली आहे. तर हा माझ्या माहेरचा हा माझा भाऊ आहे, अण्णांचा लहाने चुलते आहे, त्यांचा मुलगा आहे. हा दुपारी आलेला आहे कोंबडे घेण्यासाठी. तर आमचं अगोदरच ठरलेलं होतं की नॉनव्हेजसाठी कोंबडे जे आहेत तर घरून इथूनच न्यायचे आहेत. जे माझ्याकडे कोंबडे आहेत तर तू इथून घेऊन जा. अगोदर बॉयलरचा प्लॅन होता, पण बॉयलरचे जे तुम्हाला माहितीच आहे बॉयलर कोंबड्यांचं काय हालत झालेली आहे. तर बॉयलर फायनल केले होतं आणि बॉयलर नसल्यामुळं तर बड्डेच्या दिवशी त्याचा फोन आला की मग काय करायचं आता, बॉयलर नाही आहे. तर मग गावरान ऑप्शन होतं आणि गावरानचं असं झालं होतं की जसं की मी कालच व्हिडिओ टाकलेला आहे की जेवढे कोणी कस्टमर येणार होतं पाच कोंबड्यांना, तर ते कस्टमरसाठी कोंबड्या ज्या आहेत फायनल झाल्या होत्या. आता त्यांना संपूर्ण न्यायच्या होत्या पाच, आता त्याला द्यावं लागणार होत्या मला. तर किती न्यायच्या काय हे आता आल्यावर ठरणार होतं. तर पाच कोंबड्यांमधल्या तीन जे कोंबड्या आहेत तर ते त्यांना इथे मी दिलेले आहेत, मोठे कोंबडे आहेत. तर प्रत्येकी दोन दोन किलो अडीच अडीच किलोचे हे कोंबडे जे आहेत तर ते भरतायत आणि अडीच किलोच्या पुढेच भरतायत. पण वजन केलं काल तर ते कमी भरलं वजन त्याचं, कारण त्याचं झालं असं की कोंबड्या आता खायला खूप कमी खात आहेत. खूप कमी म्हणजे त्यांचा आहारच कमी झालेला आहे. खूप कमी असल्यामुळे दोन तीन कोंबड्यांमध्ये त्यांना करमत पण नाही आहे इथं. आणि जे मोठे मोठे कोंबडे आहेत ना तर आता ते पूर्ण सेल झाले आहेत. हे पण मोठेच आहेत, पण जराशे जे आहेत कमी याचे आहेत, वजनाचे असावेत हे कोंबडे. तर आता हे वजन करून केल्यानंतर आम्हाला कळलेलं आहे मोठे मोठे कोंबडे अडीच तीन किलोपर्यंत आणि खाण्यामध्ये पण यांना खूप कमी झालेलं आहे. आता इथे जे आहे तर मी आलेले आहेत पोल्ट्रीमध्ये. तर हा आमच्या म्हणजे माझ्या माहेरच्या शेजारी घर आहे, तर हा तिथला मुलगा आहे. तर याचं नाव बापू म्हणतात त्याला. तर तो लहानपणा लहानपणी म्हणजे आम्ही पण लहानच होतो, पण तो खूपच लहान होता. तर तेव्हापासून आम्ही याला घेऊन फिरायचो. तर हा आमच्या शेजारचाच आहे. आता तो खूप मोठा, आता अकरावीला गेलेला आहे, चांगले मार्क पडलेले आहे त्याला. तर त्याला इथे कोंबडे वगैरे पकडायला अजिबात आवडलेलं नाही आहे, पण सांगायला खूप आवडलं की हा पकडतो छान आहे असं तसं. तर दोघांनी आणि आर्यननी मिळून इथे कोंबडे पकडलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आर्यननी ॲक्युरेट मस्त असा कोंबडा पकडलेला आहे. आणि आर्यनचं जे आहे तर हा जसं बिझनेसच आहे, आर्यन अगदी कोंबडा चांगल्या पद्धतीने पकडू शकतो. तर त्यांनी माझ्याकडे आणून दिलेला आहे कोंबडा आणि मला बोलला की हे तू पकड म्हणजे मी दुसरा पकडतो. तर आता जेवणासाठी आम्हाला सगळ्यांना बोलवलं होतंच, पण आमचं काही तिथे जाणं होणार नव्हतं, कारण दिवाळीचा चक्कर झालेला आहे. मध्ये बाबूला भेटायला आम्ही गेलो होतो, तो जाणार होता नेदरलँडला, तो एक चक्कर झालेला आहे. आणि तिसऱ्या वेळेस पुन्हा चक्कर होणार. तर त्यापेक्षा काय होतं की जाणं येणं आणि ते घरी जर माझा पसारा भरपूर आहे, मका जी आहे माझी अशी मोकळी पसरून दिलेली आहे आणि तीन चार तास जाणं गेल्यानंतर तीन चार तास लागतातच रिटर्न यायला. तर आता मागे पण मी इथे घरच्या जत्रेला गेलेले होते, तर खूप असं सगळं घरदार असं सोडून आपण किती वेळा जाणार घर सोडून. तर मग म्हटलं नको आता माझ्या माहेरी आता दिवाळीपासून एक दोन चक्कर माझे झालेले आहे. तर मग मी त्याला म्हटलं की जमलं तर नक्की येऊ, पण शक्यतो आता मोरघास पण येऊन पडलेला आहे, त्याच्या पण बॅगा भरायच्या आहेत, घरी खूप कामं होते.
त्यामुळे मी जास्त फोर्स माझ्या मिस्टरांना पण केला नाही की आपल्याला जायचंच आहे किंवा जायलाच पाहिजे, कारण आम्हाला दिवाळीला येऊन आत्ताच आम्हाला दहा एक दिवस झालेले आहेत. आणि एरवी त्याचा बर्थडे जो आहे दिवाळीमध्ये येतो, त्याच्यामुळे काहीच वाटत नाही आहे, तिथेच बर्थडे सेलिब्रेट होत असतो. आणि जाणं येण्याचं जे असतं तर ते मग जाणं येणं होतच नाही, आम्ही तिथेच असतो. तर अशा पद्धतीने त्याला खूप वाटतं की बहिणींनी यावं आता, आणि बहिणींना यायला पण मला आम्हाला काही नाही आहे, पण आता घरी मका जर आणून पडलेली नसती तर आम्ही नक्कीच गेलो असतो. आणि त्यांनी जे आहे तर मग हा दुसरा भाऊ आहे माझा, त्याचाच साईनाथ आहे हा, तर याला मी गबराल म्हणतो. तर आता इथे गबरू आलेला आहे कोंबडा घेऊन जाण्यासाठी. दुपारची वेळ आहे आणि दुपारीच इथे गबरू आलेला आहे. तर अशा याच्यामध्ये जे आहे तर आता मी इथे कापड जे आहे तर इथे फाडलेलं आहे आणि कोंबड्यांचे पाय बांधायचे आहेत. सगळ्यात अगोदर जे आहे कोंबड्यांचे पाय बांधायचे आहेत, कारण कोंबडे व्यवस्थित बांधूनच मग ते नॉनव्हेजसाठी कट करायला जाणार आहे. आणि तीन कोंबडे इथे पकडले आहे. तर मी फोन केला की बघ आणखीन पाहिजे असेल तर नक्की बघून घे, पुन्हा घरी गेल्यानंतर कमी पडायला नको. कारण मग तो म्हटला की नाही व्हेजिटेरियन जे आहे तर बड्डेला माझे चुलता नॉनव्हेज खात नाही आहेत तर व्हेजिटेरियन आहेत, मग वडे आणायचे आहेत, असं बराचसा त्यांचा काय प्लॅन होता. आणि त्याला सकाळी मी बोलले होते की आम्ही येऊ असं नाही आहे, नक्की आम्ही येणार आहे असं काहीच नाही आहे की आम्ही येणारच आहे. त्यामुळे आम्हाला आम्हाला जो आहे तर जेवणातला आमचा प्लॅन जो आहे तो कट कर. आणि तसं मी त्याला सांगितलेलं होतं अगोदरच. आणि त्याच पद्धतीने जे आहे तर आम्ही संध्याकाळी गेलो पण नव्हतो. आणि मग तो इथे आला आणि भेट झाली त्याची इथे. आणि विकी जो आहे त्याचा बड्डे होता, तर त्याला फोनवरच आम्ही विश केलं होतं. स्टेटस वगैरे आजकाल सगळंच ठेवतात. तर आता हा गबराल जो आहे तर आता हा इथे कोंबडे पकडायला बा बांधायला माझ्या हाताखाली इथे मदत करत आहे. इकडे आर्यन पण कोंबडा बांधून घेत आहे. आणि तरी कोंबडे बांधून झाल्यानंतर आता इथेच शेजारी इथे कुठेतरी आमचं शॉप आहे कटिंगचं, तिथे जाणार आहे. आता हे सेल केलेले कोंबडे म्हणजे जवळजवळ सेल करण्यात आलेले कोंबडे होते. आणि काय होतं की आपल्या फॅमिलीपेक्षा जास्त मला नाही वाटत की आपण कुठे जास्त लांब बिझनेस करायला पाहिजे. आणि माझं तिथं अगोदर ठरलेलं होतं, माझ्या भावाला मी बॉयलर कोंबडे देणार होते, पण बॉयलर कोंबडे जे आहेत तर ते शिल्लक न राहिल्यामुळे आणि जिवंत न राहिल्यामुळे मला ते आता देता येणार नाही आहे. तर इथे आता वजन करून घेतलेलं आहे कोंबड्यांचं. तर कोंबड्यांचं वजन करून घेतल्यानंतर पूर्ण जे कोंबडे आहे तर साधारण साडेसहा किलोपर्यंत भरलेले आहेत. आणि तीन कोंबडे साडेसहा म्हणजे एक अडीचचा भरलेला आहे आणि बाकीचे जे दोन किलो शंभर ग्राम असे ते वर्ष ग्राम वगैरे सोडून तर तीन कोंबडे इथे भरलेले आहेत सहा किलोपर्यंत, साडेसहापर्यंत भरलेले आहेत. तर कटिंग बिटिंग जाऊन काहीतरी पाच किलोपर्यंत होईल.
पाच सव्वा पाचपर्यंत होईल असा काहीतरी अंदाज झालेला आहे. आणि इथे वजन करूनच दिलेलं आहे मी, कारण त्यांना कमी पडायला नको. कटिंगचा जो माप असतं, कटिंग पण किती होते आणि तुम्ही खाणार किती यावर डिपेंड असतं. नॉनव्हेजचं जेवणाचं असं असतं की खाणारे भरपूर असतात आणि पीस वगैरे सगळ्या गोष्टी खूप म्हणजे बघावं लागतं आपल्याला. तर त्यामुळे हा त्यांचा प्रश्न राहणार आहे की तुम्हाला किती न्यायचं आहे, नंतर तुम्हाला कमी पडायला नको. तर अशा पद्धतीने जे आहे तर कोंबड्यांचे पाय बांधलेले आहेत. तर हा जो आहे तर गबराल इथे आलेला आहे कोंबड्या घेण्यासाठी. चहा पण घेतलेला नाही आहे पोरांनी. आल्या आल्या लगेचच कोंबडे पकडायला गेलेलो आहोत. आणि ते आले तेव्हा मी दुपारी मला वाटतं की माझं मशीनमध्ये धुणं टाकलेलं होतं वॉशिंग मशीनमध्ये, आणि ते जे आहे तर राहिलेलं होतं वाळू घालायचं, वाळूच घालत होते मी दुपारची आणि ते आलेले आहेत. तर अशा पद्धतीने मग आल्यानंतर चहा पण गबरल गबरालनं ते घेतलेलाच नाही आहे. पण बापू माझ्या इथे पहिल्यांदाच आलेला होता. पण क खूप चांगली गोष्ट आहे की त्यांनी चहा चार वर्षापूर्वी सात आठ वर्षापूर्वी चहा सोडून दिलेला आहे. आणि ही आनंदाची बातमी सगळ्यांसाठीच राहील, कारण मला वाटतं की सगळ्यांनी चहा सोडून द्यायला पाहिजे आणि माझा अजून चहा सुटलेला नाही आहे. तर चहा सोडणं खूप गरजेचं आहे. मी पण चहा सोडण्यावरती खूप म्हणजे मनापासून प्रयत्न करते आहे, पण माझं चहा सुटणं होतं की नाही आहे. पण मला चहा जो आहे तर तो सोडवायचा आहे. आणि बापूंनी चहा सोडून सात आठ वर्ष झालेलं आहेत हे ऐकून मला खूप छान वाटलं की आत्ताचा मुलगा आहे आणि चहा सोडण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. तर कोंबडे तुम्ही बघू शकता, दोन कोंबडे पाय बांधलेले आहेत आता ही आणि उभे आहेत. तर हे आता इझिली पकडता येतील आणि घेऊन जाता येतील. तर अशा पद्धतीने थोडाफार इथे गप्पा चालू आहे बापूबरोबर पण. आता बापू अकरावीला गेलेला आहे, इलेवन्थ स्टँडर्डला आहे बापू आणि तो इथे आमच्या भागातच आहे. तर आमच्या भागातच तो इथे शाळेमध्ये म्हणजे आमच्या घरापासून प्रवरानगर वगैरे लोणीला आहे तो. तर चांगली शाळा आहे आणि शिक्षण कर म्हटलं, सगळ्यांना मी सांगत असते की एज्युकेशनवर भर द्या आणि स्वतःच्या पायावरती उभे राहा, काहीतरी करा. आत्ताचे मुलं जो आहे तर हा माझा भाऊ आहे, तर त्याचा अजिबात एज्युकेशनकडे अजिबात लक्ष नाही आहे. पण मला वाटतं की सगळ्यांनी जे आहे एज्युकेशनकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि पण मग त्यांनी लक्ष दिलेलं नाही आहे. तर मी त्याला म्हणते की तू फार्मिंगमध्ये ट्राय कर, कारण पोल्ट्री फार्मिंग तू कर. आणि हा सल्ला जो आहे तर तो माझ्या सख्ख्या भावालाच आहे, म्हणजे गबराल काही माझ्या भावापेक्षा कमी नाही आहे. गबरू हा माझा भाऊ आहे, तर त्याला मी त्याला पण बोलते, अण्णांना पण बोलते की तुम्ही याला पटकन जे आहे पोल्ट्री फार्मिंगमध्ये घाला, म्हणजे याला सेट होण्यासाठी चार वर्ष लागतील आणि हा चांगला टॉपमध्ये सेट होईल. पण आता जसे त्याचे निर्णय राहतील शेवटी. आपलं चांगलं सांगाय चांगलं सांगण्याचं काम आहे माझं की तू बिझनेसमध्ये कर, कारण खूप जे मुलं आहेत इंजिनिअरिंग वगैरे सोडून पुन्हा आलेले आहेत तिथे बिझनेस करण्यासाठी, असे खूप घ घ म्हणजे घडलेले आहेत असं. पण असं नाही की चांगलं नऊ इंजिनिअरिंगचं पगार आहे आणि तुम्ही सोडून इकडे या. चांगली नोकरी असेल तर नोकरीच करा, कारण नोकरीला प्राधान्य देणं खूप गरजेचं आहे. नोकरीचं कसं असतं की इन्कम हा डेली असतो, महिन्याची महिन्याला असतो.
तर त्यामुळे नोकरी चांगली असली तर ती क कुठेच सोडून अशा बिझनेसच्या नादी नका लागू. पण जर तुमच्याकडे कमी पगाराची म्हणजे महिन्याला वीस हजार रुपये पगार असेल तुम्हाला, तर तुम्ही नक्कीच पोल्ट्री फार्मिंगमध्ये ट्राय करा. गोट फार्मिंगमध्ये पण ट्राय करू शकता तुम्ही. तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला काय करायचं आहे ते. आणि इथे जे आहे ना तर माझे जे आता मला सांगावंच लागणार आहे, कारण माझे जे कुंकू आहे तर ते मी लावलेलं आहे आणि ते व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसून येत नाही आहे. आणि एरवी माझ्या कपाळाला टिकले असते, पण सकाळपासून अंशनी माझ्या टिकल्यांच्या दोनही डब्या हरवून टाकलेल्या आहेत. आणि मी इथे दोन तीन वेळा कुंकू लावते आणि ते पुसून जात आहे. तर कुंकवाचं टिकली जी आहे तर ती मला एक दोन दिवस एक टिकली लावल्यानंतर कधी कधी सात आठ दिवस पण जाते. पण व्हिडिओमध्ये कुंकू आणि टिकली हे द टिकली नाहीच आहे, पण कुंकू पण पुसट झालेला आहे, त्याच्यामुळे जे आहे तर ते दिसून येत नाही आहे. आणि मला पण ही गोष्ट व्हिडिओ एडिट करताना जाणवलेली आहे की हा व्हिडिओ टाकावा की नाही आहे, कारण कपाळाला जे आहे ना तर टिकली किंवा कुंकू पण काहीच नाही आहे आणि आपल्या हे याच्यात बसत नाही आहे. पण माझ्या कपाळाला कुंकू आहे, जरासं जे राहिलेलं आहे ते आहे. तर मग आता मला इथे माझ्या टिकल्यांची जी आहे सोय करावी लागेल, कारण माझी रानची वस्ती आहे आणि मला इथे कोणीतरी आल्यानंतर किंवा मला बाहेर पडावं लागेल या गोष्टीसाठी. तर आता भावाला जे आहे तर मी इथे कोंबड्या पॅकिंग करून देत आहे. आता इथे त्याने खूप मोठी पिशवी आणलेली आहे, तर मग इथे माझ्याकडे गोणी पण आहे, तर त्याला म्हटलं गोणीमध्येच घेऊन जा, कारण गोणीमध्ये तू सेफली तीनही घेऊन जाऊ शकतो. बिचारे माझे कोंबडे जे आहेत आता तर हे आता गेलेले आहेत, आता हे गेलेलेच आहे जवळजवळ. आणि खूप चांगले कोंबडे आहेत. गोल्डन कलरचा पण कोंबडा जो आहे माझा चाललेला आहे. आर्यनचा तो सेकंड फेवरेट होता. तर आर्यनचं त्यांचं खूप चालू आहे की मम्मी कोंबडे दम कोंडन कोंबड्यांचा, त्याला इथे ब्लेड मार, को मम्मी त्यांना हे होईल त्याला इथे ब्लेड मार. पण हे कोंबड्याचा दम कोंडण्यापेक्षा हे कोंबडे जिवंत राहणार नाही आहेत. मुलांचा खूप जीव आहे कोंबड्यांमध्ये. आणि आता खरं तर माळकरी लोकांना ह्या गोष्टींचा खूप रागच येतो की जिवंत मारायचं आणि खायचं. पण नॉनव्हेज मी पण एक व्हेजिटेरियन नाही आहे, मी पण नॉन व्हेजिटेरियनच आहे, त्यामुळे ह्या गोष्टी मी पण खात असते. त्याच्यामुळे सध्या माझं बंद असलं तर माझे उपवास चालू आहे. मी चार पाच महिने जे आहे श्रावणपासून खात नाही आहे. तर पण मी व्हेजिटेरियन अजून प्युअर व्हेजिटेरियन मी होऊ शकलेले नाही आहेत. आणि मी प्रयत्न जरी केला तर मला नाही वाटत की मी व्हेजिटेरियन होईल म्हणून, कारण आता ते होईल झाले तर चांगलीच गोष्ट आहे, मला आवडेल व्हेजिटेरियन व्हायला, पण मग नाही होते. आता ब्लेडने मी इथे गोणीला थोडेसे कट मारत आहे, म्हणजे जे कोंबड्यांना आहे ज्यांचा श्वास वगैरे कोंडणार नाही आहे. जोपर्यंत ही कोंबड्या आपल्याकडे आहेत तोपर्यंत आपण यांचा खूप म्हणजे जपण्याचा प्रयत्न करायचा. आपण स्वतः कोंबडे मारायचे नाही आहेत असं, म्हणजे स्वतः म्हणजे कापायचं नाही आहे. मारायचं म्हटलं तर आपण मी आम्ही स ऑल फॅमिली नॉनव्हेज खातो, पण कटिंगला बाहेर घेऊन जायचं. घरी कोंबडा जिवंत अजूनही आम्ही कापत नाही आहे आणि कोणी कापणार पण नाही आहे. तर गबरालचं आणि आमचं चालू आहे इथे चर्चासत्र. तर गबराल आता खूप खुश आहे आणि तो बोलला की दीदी मलाच एक किलोचं नॉनव्हेज पाहिजे खायला. तर म्हटलं चालेल, एक किलोचं काय तू चार पाच किलोचं खाल्लं तरी चालेल आता.
आणि गबऱ्याला खूप नॉनव्हेज आवडतं, म्हणजे सगळी माझी माहेरची फॅमिली यांना नॉनव्हेज आवडतं, पण फक्त माझी आई आणि चुलते आहेत ते दोघंच व्हेजिटेरियन आहेत. ह्या दोघांसाठी जे आहे तर असं दुसरी भाजी वगैरे आणायचं बोलला होता विकी, पण मग आता व्हे व्हेजिटेरियन असल्यामुळं आणि नॉन व्हेजिटेरियन लोकांसाठी जे आहे तर हे सुंदर असे कोंबड्या आता जाणार आहेत. खूप छान आहेत बघा. यांचं आयुष्य तरी किती होतं, सहा महिन्यांचं आयुष्य आहे या कोंबड्यांचं. आणि तसं मला पण आता असं व्हिडिओ काढताना असं वाटतंय की अरे आपण ह बिझनेस करतोय, कोंबड्या आता विकतोय आणि हे कोंबड्या शेवटी मारतातच आहे. पण नंतर असा पण विचार येतो की कुटुंब चालवण्यासाठी आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आपण स्वतः तर काही करत नाही, त्यांना मारत वगैरे नाही आहे ना. आणि जे मारतायत हा त्यांचा पण धंदा आहे. जर त्यांनी मारून दुसऱ्यांना नॉनव्हेज कट करून नाही दिलं तर त्यांचं पण पोटपाणी कसं चालायचं. सगळ्यांचे ज्याचे त्याचे प स्वतःचे विचार आहेत. तर आता गोणीमध्ये मी दिलेला आहे आणि इथे जवळच म्हटलं कट करायला आमच्या तिथे एक शॉप आहे, तर तिथे जाऊ शकतो तू, म्हणजे तुला जास्त अडचण नाही व्हायची, कारण एवढे मोठे कोंबडे वीस पंचवीस मिनटं लागतील तिकडे बाहेर जायला, तर दम गुटमरून एखादा कोंबडा मेला तर नुकसान होईल. तर त्यामुळे मी त्याला बोलले होते की इथे जवळ असेल तर, आणि तो पण इथे आला तेव्हा दोन तीन वेळा गेलेला आहे नॉनव्हेज कट करायला, तेव्हा त्याला सगळ्या गोष्टी ज्या आहेत माहिती आहे. आणि आता तो इथून डायरेक्टली जाणार आहे तिथे नॉनव्हेज शॉपवरती कट करण्यासाठी आणि मग नॉनव्हेज घेऊन डायरेक्ट जाणार आहे घरी. आणि त्यांची काही बर्थडे सेलिब्रेशन केक वगैरे आहे तर ती पार्टी त्यांची ती घरी होणार आहे. आणि आम्ही आता हा बर्थडे मिस करणार आहोत आणि काही काही नाही आहे, कारण आताच आम्ही जाऊन आलेलो आहेत आणि जायचं होतं, पण आता अशा कारणांमुळे पाठीमागे तुम्ही बघू शकता मका जी आहे तर खूप अशी पसरून दिलेली आहे. असं सगळं मला सोडून जाता येणार नाही आहे. तर मुलांना आणि यांना म्हटलं होतं तुम्ही जाऊ शकता तुम्हाला जायचं असेल तर, पण मग मी काय मला जाता येणार नाही आहे किंवा मग आम्हाला घेण्यासाठी ने नेऊन सोडायलाच हे असतात. तर अशा पद्धतीने विकीचा जो बर्थडे आहे तो चांगला जावो, विकीचं जे खूप प्रगती हो विकीची आणि त्याच्या वाढदिवसाच्या मी त्याला खूप खूप शुभेच्छा देते. त्याचं इथून पुढचं वर्ष भरभराटीचं जावो, सगळं त्याला जे सुखसुविधा असेल त्याला देवाने सगळं जे त्याला पाहिजे आहे ते सगळं द्यावं. तर अशा पद्धतीने मी ब विकीच्या ज्या वाढदिवसाच्या त्याला शुभेच्छा देते आणि आशीर्वाद पण देते. मी मोठी बहीण आहे तर आशीर्वाद नक्कीच देऊ शकते. तर अशा पद्धतीने जे आहे तर कोंबडे पकडलेले आहेत आणि इथे मी फोटो काढलेले आहेत, तर <laughs> थंबनेलसाठी मी ते फोटो काढून घेतलेले आहेत. तर हा आहे विकी, तर हा माझा भाऊ आहे, फेवरेट ब्रदर आहे माझावाला आणि आमची बॉन्डिंग खूप चांगली आहे. तर चला अशा याच्या वाढदिवसाला तुम्ही पण शुभेच्छा नक्की द्या आणि अशा पद्धतीने याचा बर्थडे होणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.